नमस्कार सगळ्यांना, Shaj Collectionच्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये आज आपण अतिशय सुंदर असे वेगवेगळे कॉम्बो सेट घेऊन आलो आहोत. आज आपण सिंगल सिंगल वस्तू नाही दाखवणार आहोत, सगळ्यांचा छान असा सेट बनवून दाखवणार आहोत, जसा आता मी स्वतः वेअर केला आहे तसाच. पण त्यापूर्वी म्हणजे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी Shaj Collectionच्या दागिन्यांची ऑर्डर कशी करायची हे मी तुम्हाला एकदा अगदी थोडक्यात सांगते. तुम्हाला Shaj Collectionचे कोणतेही व्हिडिओ आवडले किंवा दागिने आवडले तर त्याचा एक स्क्रीनशॉट घ्यायचा मोबाईलमध्ये किंवा फोटो घ्यायचा आणि तो आमच्या दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरला आम्हाला पाठवायचा. वस्तू अवेलेबल आहे की नाही आधी चेक करायची आणि जर अवेलेबल असेल तर तुम्हाला तुमचं नाव, पत्ता आणि फोन नंबर असे डिटेल्स द्याव्या लागतात आणि पेमेंट आधी करावं लागतं. पेमेंट आधी केल्यानंतर ऑर्डर बुक होते आणि एक आठवड्यामध्ये तुमचं पार्सल तुम्हाला मिळतं. जेव्हा पार्सल रिसीव्ह होतं तेव्हा रिसीव्ह केल्यावर ओपन करताना नेहमी ओपनिंग व्हिडिओ बनवायचा. ओपनिंग व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की समजा काही वस्तू चुकून डॅमेज गेली, मिसिंग गेली, प्रॉडक्ट दुसरं गेलं, असं काही कंप्लेंट करायची असेल तर त्यासाठी ओपनिंग व्हिडिओ असायला पाहिजे. विदाऊट ओपनिंग व्हिडिओ जनरली कोणत्याही कंप्लेंट एक्सेप्ट केल्या जात नाहीत. तर ह्या गोष्टीची जराशी काळजी घ्यायची, म्हणजे पार्सल आलं की ओपनिंग व्हिडिओ व्यवस्थित करायचा आणि त्यानंतरच मग आपलं प्रॉडक्ट ओपन करायचं. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी सुरुवातीलाच म्हणाले की व्हिडिओमध्ये आज आपण सिंगल सिंगल वस्तू नाही दाखवणार आहोत, आज आपण व्यवस्थित असा कॉम्बो दाखवणार आहोत. आणि आता जो मी वेअर केलाय तो एक अतिशय सुंदर असा प्युअर मायक्रो पॉलिशमध्ये बनवलेला कॉम्बो आहे. त्याच्यामध्ये अतिशय सुंदर असा मी हा चोकर वेअर केलाय, ज्याच्यामध्ये मध्ये मध्ये असं फुलांचं डिझाईन आहे, साईडने असं छान असं गोल्डन मोत्यां मण्यांचं काम आहे. त्याला पेअर केलंय मी अतिशय सुंदर असा बकुळी हार. बऱ्याच जणींना हा बकुळी हार ओळखीचा असेल. 26 to 28 इंचेसमध्ये ह्याची हाईट असते. जो मी चोकर वेअर केला त्याच्यासोबत कानातले सुद्धा येणार आहेत. हा बकुळी हार आहे, त्याला सुद्धा अतिशय सुंदर असे त्याचेच म्हणजे त्याच्या फुलाचे असे कानातले येणार आहेत. आणि त्याला मी पेअर केलेला आहे 4 लाईनमध्ये 36 ते 38 इंचामध्ये जाणारं हे अतिशय सिंपल मंगळसूत्र. मंगळसूत्राचं पेंडंट खूप सुरेख आहे, सूर्याचं डिझाईन असेल अशा पद्धतीचं हे पेंडंट आहे आणि त्याला सुद्धा कानातले येणार आहेत. म्हणजे ह्या संपूर्ण कॉम्बोमध्ये 3 कानातल्यांचे जोड तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही प्रत्येक वस्तू सिंगलही घेऊ शकता, पण जर तुम्हाला हा कॉम्बो आवडला असेल आणि तुम्हाला कॉम्बो ऑर्डर करायचा असेल तर ह्या संपूर्ण कॉम्बो सेटची किंमत आहे 1450 रुपये फ्री शिपिंग. मी प्रत्येक वस्तूची सेपरेट किंमतही सांगेन, परंतु सुरुवातीला आधी कॉम्बोची किंमत आहे 1450 रुपये फ्री शिपिंग. आणि हा कॉम्बो ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुम्हाला हा ऑर्डर लवकरात लवकर करता येईल. बऱ्याच जणींची आता रिक्वायरमेंट आहे की येणाऱ्या वटपौर्णिमेसाठी वगैरे काही चांगलं कलेक्शन दाखवा, तर खूप सुंदर ऑप्शन्स आहेत हे. तुम्ही असे सेट घालून छान तयार होऊ शकता, छान नटू शकता. मी प्रत्येक वस्तूची सेपरेट किंमतही सांगते. जर तुम्हाला हे सिंगल 36 ते 38 इंचामध्ये येणारं मंगळसूत्र हवं असेल तर ह्याची किंमत आहे 450 रुपये फ्री शिपिंग.
जर तुम्हाला हा सिंगल बकुळी हार हवा असेल विथ इयरिंग तर ह्याची किंमत आहे 600 रुपये फ्री शिपिंग. आणि हा चोकर अतिशय सुंदर दिसतो, प्युअर मायक्रो पॉलिशमधला आहे, त्याच्यासोबत हे कानातले येणार आहेत. जर हा सिंगल तुम्हाला हवा असेल तर ह्याची किंमत आहे 700 रुपये फ्री शिपिंग. सो तुम्ही चेक करू शकता की प्रत्येक वस्तू सेपरेट सेपरेट घेतली तर त्याची किंमत जास्त होते, पण कॉम्बोमध्ये तुम्हाला ही प्राइस कमी होऊन जाते आणि 1450मध्ये हा अतिशय सुंदर असा कॉम्बो तुम्हाला मिळतो. नेक्स्ट कॉम्बो आपण दाखवत आहोत, ह्याच्यामध्ये सुद्धा अतिशय सुंदर अशा तीन वस्तू येणार आहेत. सुरुवात अतिशय सुंदर अशा ह्या पट्टी चोकरची आहे, त्याच्यामध्ये हे गोल पेंडंट असणार आहे. त्याला पेअर केलंय आपण अतिशय सुंदर अशा दोन लेअर राणीहारने. राणीहारची डिझाईन बघू शकता, खूप सुंदर अशी कोयरीची डिझाईन आहे, जशी पारंपरिक डिझाईन असायची तशी. आणि ह्याच राणीहारला मॅचिंग असे कानातले सुद्धा येणार आहेत. त्याच्यासोबत मी पेअर केलंय 36 इंच लॉंग एकदम सिंपल आणि सोबत दोन लाईनचं मंगळसूत्र, काळे मणी आहेत आणि मध्ये मध्ये सिंगल सिंगल एक गोल्डन मणी आहे. त्याला मी अतिशय सुंदर असं पेंडंट लावलं आणि त्या पेंडंटला मॅचिंग असे कानातले सुद्धा येणार. म्हणजे या कॉम्बोमध्ये तुम्हाला दोन कानातल्यांचे जोड येणार आहेत. चोकर, राणीहार आणि 36 इंच मंगळसूत्र असा हा कॉम्बो 1450 रुपये फ्री शिपिंगमध्ये अवेलेबल आहे. जर तुम्हाला सेपरेट सिंगल सिंगल वस्तू घ्यायच्या असतील तरी सुद्धा मी तुम्हाला यांच्या किमती सांगू शकते. म्हणजे हे जर 36 इंच मंगळसूत्र तुम्हाला हवं असेल विथ पेंडंट आणि इयरिंग तर तुम्हाला हे 350 रुपये फ्री शिपिंगला मिळेल. जर तुम्हाला हा राणीहार हवा असेल आणि तो सुद्धा कानातल्यांसहित आहे तर त्याची किंमत असणार आहे 850 रुपये फ्री शिपिंग. आणि हा चोकर तुम्हाला सिंगल घ्यायचा असेल तर ह्याची किंमत असणार आहे 550 रुपये फ्री शिपिंग. जर एकत्र घेत असाल तर 1450 रुपयेमध्ये हा संपूर्ण कॉम्बो सेट अवेलेबल आहे. आता पुढचा नवीन कॉम्बो म्हणजे हा तिसरा कॉम्बो या व्हिडिओमधला, ज्याच्यामध्ये मी अतिशय सिंपल दोनच वस्तू ठेवलेल्या आहेत. अतिशय सुंदर अशी ठुशी प्युअर मायक्रोपॉलिशमध्ये बनलेली आणि त्याला अतिशय सुंदर असं मध्ये पेंडंट येणार आहे. त्याच्यासोबत आपण पेअर केलेला आहे 36 इंच लॉंगमध्ये चेन आणि पॅचेस असलेलं अतिशय सुंदर कॉम्बिनेशनचं हे मंगळसूत्र. ह्याच्यामधले तुम्ही मणी बघू शकता, अतिशय सुंदर ट्रायंग्युलर शेपमध्ये आहेत आणि त्याला छान अशी आपण रेखीव वाटी लावलेली आहे. ह्या मंगळसूत्राला तसेच मॅचिंग असे कानातले सुद्धा येणार. ह्या मंगळसूत्र आणि ह्या ठुशीचा असा जो कॉम्बो आपण बनवलाय त्याची किंमत असणार आहे 950 रुपये फ्री शिपिंग. जर तुम्हाला ह्या सगळ्या वस्तू सिंगल घ्यायच्या असतील तर ह्या ठुशीची किंमत असणार आहे 500 रुपये फ्री शिपिंग आणि ह्या मंगळसूत्राची किंमत असणार आहे 650 रुपये फ्री शिपिंग. पण जर तुम्ही ह्या दोघांचा एकत्र असा कॉम्बो घेत असाल तर तुम्हाला तो 950 रुपये फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहे. नेक्स्ट कॉम्बो अतिशय सोबर आणि अतिशय युनिक असा घेऊन आले आहे. एकदम बारीक लाईनची ही ठुशी असणार आहे, प्युअर मायक्रोपॉलिशमध्ये बनलेली. त्याचं पेंडंट तुम्ही बघू शकता. जनरली मोठमोठ्या चिंचपेट्यांमध्ये जे पेंडंट्स असतात, छोट्या छोट्या पेट्या असतात, त्याचं सिंगल पेंडंट वापरून अतिशय नाजूक अशी आपण ठुशी बनवून घेतलेली आहे. त्याच्यासोबत पेअर केलं आहे मी 4 लाईनमधलं हे फॅन्सी मंगळसूत्र. लाईन खूप सुंदर आहे, ब्लॅक बीड्स, मग त्याच्यामध्ये पर्ल्स आहेत, हे गुलाबी रंगाचे माणिक आहेत, त्याच्यानंतर ग्रीन कलरचे क्रिस्टल मणी आहेत आणि ह्याला पेंडंट सुद्धा अतिशय सुंदर लावलेला आहे. ह्या पेंडंटला मॅचिंग असे कानातले सुद्धा येणार. ठुशी आणि 36 इंच मंगळसूत्र विथ इयरिंग असा हा कॉम्बो असणार आहे 850 रुपये फ्री शिपिंगला.
जर तुम्हाला या सिंगल वस्तू घ्यायच्या असतील तर हे 36 इंच मंगळसूत्र अवेलेबल आहे 550 रुपये फ्री शिपिंग आणि ही ठुशी तुम्हाला मिळणार आहे 480 रुपये फ्री शिपिंगमध्ये. जर तुम्ही कॉम्बो घेत असाल तर 850मध्ये ह्या दोन्ही वस्तू तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 4 कॉम्बो दाखवलेले आहेत. आणखीनही बरेच कॉम्बो आहेत, पण एकाच व्हिडिओमध्ये ते दाखवणं शक्य नाही होणार. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी आणखीन काही कॉम्बो दाखवणार आहेत. तुम्हाला यातला कुठला कॉम्बो जास्त आवडला हे नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर कुठला स्पेशली आवडला असेल आणि ऑर्डर करायची असेल तर लगेचच त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, कारण खूप सुंदर दागिने आहेत पण त्याचा स्टॉक जो आहे तो खूप लिमिटेड आहे. त्याच्यामुळे एकदा का स्टॉक आउट झालं की त्या वस्तू पुन्हा रिटर्न स्टॉकमध्ये यायला खूप वेळ जातो. तो ऑर्डर कशी करायची हे मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं आहे. यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला जे बेल आयकन असतं ते नक्की क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा आम्ही व्हिडिओ अपलोड करू लगेचच तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे त्याचं माहिती कळेल आणि तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. Thank you.